चेनस्नॅचरवर झडप, वृद्ध ननंद भावजयीचे धाडस, मंगळसूत्र चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नाशिकला देवदर्शनासाठी घरातून निघत असलेल्या वृद्धाच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीस्वाराने हिसकावून दुचाकीवर पळ काढणाऱ्या चोराचा पाठलाग करून वृद्ध ननंद आणि भावजाईने आरडाओरड करून पाठलाग करत त्या दुचाकीस्वार चोरट्याला खाली पाडले. चोरटा दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून जाण्यास यशस्वी झाला. उपनगर पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवली आहे. पळून जाणाऱ्या चोरट्यावर पंच्याहत्तर गुन्हे दाखल असून तो मूळचा राहणारा अमरावतीचा आहे. नाशिक रोड भागातील जय भवानी रोडवर चव्हाण मळा येथील वयोवृद्ध ननंद आणि भावजाई देवदर्शनासाठी जाताना सोमवारी सकाळी ही घटना घडली आहे. पत्ता विचारण्याचा बनाव करत फिर्यादी सौदीराम यांच्या गळ्यातील सोन्याचे अडीच तोळे वजनाचे सव्वा लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र ओढत दुचाकीच्या दिशेने पळू लागला. यावेळी धाडसी ननंद भावजाईने आरडाओरड करत त्याच्यावर झडप घातली आणि दुचाकीसह त्याला खाली पाडले. झटापटीत चोरट्यांनी दुचाकी आणि जवळ असलेली बॅग सोडून पळून गेला. घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी बॅग तपासून बॅगमध्ये आणखीन दोन सोन्याचे मंगळसूत्रसह चोरट्याची माहिती मिळाली. ही संपूर्ण घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे उपनगर पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवली असून त्याला शोधण्यासाठी विविध पथक रवाना करण्यात आले.